श्रीधरजी, निखिल राजेशिर्के मंचावरच थांबायचे. श्रीधरजी यांची भूमिका ज्यांनी साकारली निखिल राजेशिर्के. अटलजींची भूमिका ज्यांनी साकारली ऋषिकेश जोशी. माणिकबाईंच्या भूमिकेत आपण ज्यांना पाहणार आहोत सुखदा खांडकेकर. आशाबाईंच्या भूमिकेत आपण ज्यांना पाहणार आहोत अपूर्वा मोडक. राजाभाऊ परांजपे आपल्यासमोर साकारणार आहेत मिलिंद फाटक. तरुण sudhir phadke आदिश वैद्य. ललिताबाई फडके मृण्मयी देशपांडे. निर्माता, लेखक, दिग्दर्शक योगेश देशपांडे. निर्माते आणि प्रस्तुतकर्ते सौरभ गाडगीळ. आणि गदिमांच्या भूमिकेत सागर तळाशिलकर आणि sudhir phadke अर्थात बाबूजी सुनील बर्वे. गदिमा आणि बाबूजींनी मध्यभागी उभं राहावं मला वाटतं. केंद्रस्थानी तेच होते आणि त्यामुळेच हा सगळा इतिहास घडला.